जय राजा शिव छत्रपतीचा जय मंगलमय हो. श्री शिव छत्रपती जय हो, श्री शिव छत्रपती जय हो.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. महाराष्ट्राचं आराध्य दैवत, स्फूर्तिस्थान श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने सलग सहाव्या वर्षी शिवनेरी अथलेटिक्स सोसायटी खास नारायणगाव आणि परिसरातील सर्व सायकल प्रेमींसाठी, सर्व नागरिकांसाठी घेऊन येत आहेत भव्य सायकल स्वारी, Ride To Shivneri Fort, Narayangaon ते किल्ले शिवनेरी पायथा. सदर सायकल स्वारी बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता संपन्न होत आहे. सायकल रॅलीचे स्थळ राजे शिवछत्रपती प्रवेशद्वार, पूर्व वेस, नारायणगाव. मंडळी, सायकल चालवा, आरोग्य वाचवा. सदर भव्य सायकल स्वारीमध्ये प्रवेश विनामूल्य. सहभागी सर्व सायकल स्पर्धकांना टी शर्ट, मेडल, टोपी, झेंडे, बॉटल्स आणि अल्पोपहार. सायकल स्वारीसाठी टी शर्ट सौजन्य माननीय श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार, shivjanmabhumi junnar. सदर भव्य सायकल स्वारीच्या निमित्ताने आयोजित करत आहोत भव्य लकी ड्रॉ. यामध्ये भाग्यवान विजेत्यांना मिळणार चार सायकल्स. सायकल सौजन्य श्री योगेश उर्फ बाबू भाऊ पाटे, उपसरपंच नारायणगाव, श्री राजेंद्र भाऊ मेहेर, सरपंच वारुळवाडी, श्री नितीन शेठ शेंडे आणि नारायणगाव फॅब्रिकेशन यामध्ये श्री गणेश पाटे, सदस्य ग्रामपंचायत नारायणगाव, श्री सचिन गायकवाड, श्री स्वप्नील भोंडवे आणि श्री निलेश रसाळ. याचबरोबर लकी ड्रॉ मध्ये इतर भाग्यवान विजेत्यांना मिळणार चार हेल्मेट, पाच क्रिकेट बॅट आणि बॉल, 10 योगा मॅट, चार स्मार्ट वॉच, महिला भगिनींसाठी दोन पैठण्या, तीन फुटबॉल आणि तीन बॅडमिंटन रॅकेट, सहा स्कूल बॅग, पाच ट्रॅक सूट हुडी, पाच दोरी उड्या आणि पाच एअर पंप. आकर्षक वेशभूषेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार तीन चांदीची नाणी श्री कुलस्वामी इंजिनिअरिंग, श्री संजय शेठ डेरे यांच्यातर्फे. तरी मंडळी, खास आपणा सर्वांसाठी सलग सहाव्या वर्षी आयोजित केलेल्या भव्य सायकल स्वारीमध्ये बहुसंख्येने सामील व्हा. सायकल चालवा, आरोग्य वाचवा. सदर स्पर्धेत प्रवेश विनामूल्य. नाव नोंदणीसाठी संपर्क 7709899999, 98943905 आणि 9960367223. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.